सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता Konnur park, Kabnur Chandur road, Ichalkaranji. Proprietor Rajubhai Ajgar. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील प्रभाग क्रमांक तेरा ब मधून शिवसेना ठाकरे गटाच्या अधिकृत उमेदवार नीता प्रकाश पाटील या एक एज्युकेटेड महिला निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत. महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या इतिहासात पहिल्यांदाच सर्वच पक्षातून नवयुवकांना, युवतींना संधी दिली जात आहे. त्याच माध्यमातून शिवसेना ठाकरे गटाकडून नीता प्रकाश पाटील यांची उमेदवारी दिल्यानंतर त्यांनी गेल्या आठ दिवसांपासून प्रचाराचा धडाका लावलाय. त्यांना वाढता प्रतिसाद मिळतोय. या अनुषंगानंच इचलकरंजी शहरातील माजी नगराध्यक्ष शुभांगी बिरांजे, पांडुनाना बिरांजे, मोहन बावणे, कुमार चव्हाण, पांडुरंग चव्हाण, सरदार बावणे, धनंजय पवार, निवृत्ती मिरगे, महादेव हजारे, उदय कदम आणि परिसरातील सर्व नागरिकांनी शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवाराला त्यांचं पाठबळ दिलंय.